नमस्कार मित्रांनो मी महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम रे तुम्हाला तर माहिती आहे तुमच्या आशीर्वादाने आजपर्यंत जे काही मी आहे ते तुमच्यामुळेच आहे पण मित्रांनो काय होतंय समाजात वावरत असताना काही खोडकर प्रवृत्तीची लोक आमचे मुद्दाम विरोधक ज्यांची मला नाव माहित नाही गाव माहीत नाही ते माझ्या माग का लागलेत माझ काय त्यांनी मी त्यांचं एवढं वाईट केलंय ते माहित नाही पण ते माझं काय वाईट करण्याचा प्रयत्न करत आहेत एक जणांनी तर मला जिवंतपणे मारलं रात्री त्याला सहकुशी म्हणलं बाबा मी एक शेतकऱ्याचाच शेतकऱ्याचाच पुत्र पुत्र आहे माझ्या लोकांची माफी मागून टाक मा कर माफ तर तो म्हणतोय तुझे चाहती वर्ग तुझ्या माझ्यापेक्षा लय मोठे नाही त्यामुळे मी त्यांची माफी मागणार नाही दुसरी गोष्ट अशी आहे की कायम ट्रोलिंग करणं माझा बड्डे असेल काय असेल मी जे काम करतो त्या कामावरती यांनी काय वाईट कमेंट का करणं ह्या कमेंटला त्यांना मी कटाळ्या लोय माझ्यावरती बोलणं बरं मला तर बोला तुम्ही माझ्याशी नडायचं विचारांनी नडा पण माझ्या शरीरावरती तुम्ही बोलताय आणि विशेष म्हणजे माझ्या आई वडिलांना घेऊन सुद्धा तुम्ही बोलताय म्हणजे ज्याला मला येऊन काही चूक केली का असं के वाटतंय तर मी आता श्रीगोंदा पोलीस स्टेशनला साहेबांना कंप्लेन दिलेली आहे आणि इथं सांगितलेलं आहे जर दहा दिवसात जर रिझल्ट नाही लागला त्या पोरांचं जर अकाउंट हँग वगैरे नाही झालं आणि माझी जर योग्य नुसकान भरपाई नाही दिली तर मी दहा दिवसात येत्या दहा दिवसात मी आत्महत्या करणार आहे कारण मी माझ्या कंटाळलेलो आहे म्हणजे काय म्हणू शकतो आपण आता माझ्या कमेंट करणे आणि माझ्या बोलणे मला आता राहिलेला नाही कारण माझे घरचे सुद्धा माझी कमेंट वाचतायत ना अरे बाबा तू एवढा काही गुन्हेगार आहे का तुला का बोलतायत लोक काही बोलतायत आमच्या बहिणींना बोलतायत त्यामुळे जर ह्या लोकांचा सोक्ष मोक्ष नाही लागला तर पोलीस स्टेशनला मी आजच सांगतोय दहा दिवसात आत्महत्या धन करेन म्हणजे करेन